उद्धव ठाकरे असतील किंवा आदित्य ठाकरे यांचा यांचा सभा देखील होणार आहे.
अ, मी मागच्या दुसऱ्या टप्पा जो सुरू केला पाच दिवसापूर्वी, दररोज अ, दहा जिल्हा परिषदेच्या गटामध्ये जाऊन तिथे खळा बैठका घेत असतो. तिथले शिवसेना अ, इंडिया आघाडीचे पदाधिकारी, काँग्रेस, शरद पवार साहेबांचे एन सी पी, आप या पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधतो आणि सकाळी दहा ते रात्री दहा अशा पद्धतीने किमान दहा बैठका घ्यायच्या असा प्रघात मी सुरू केलेला आहे. आणि सोळा एप्रिल या दिवशी उमेदवारी अर्ज ह्याच रत्नागिरी मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर करणार आहे. त्यानंतर पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांची सभा रत्नागिरीमध्ये अठ्ठावीस एप्रिलला होईल आणि कणकवली येथे तीन मेला होईल. मध्यंतरी माननीय आदित्यजी ठाकरे यांची एक सभा, अ, रत्नागिरीमध्ये होईल, कुठे घ्यायची ती निश्चित करतोय आम्ही, आणि दुसरी सभा सावंतवाडी येथे होईल. त्यामुळे प्रचाराचा हा जो वेग आहे हा खूप उत्साहवर्धक आहे, आनंददायी आहे. शिवसेनेसहित <clears throat> अ, आघाडीचे सर्वच पक्ष अत्यंत हिरिरीने उत्साहाने प्रचार कार्यालयामध्ये सहभागी झालेले आहेत आणि कोणत्या परिस्थितीमध्ये विजय हा अडीच लाखाच्या मताधिक्याने मिळवायचाच हा निर्धार करून सर्वजण कामाला लागलेले आहेत.
तुमचा उमेदवारी अर्ज अ, भरतेवेळी पक्षप्रमुख उपस्थित राहण्याची शक्यता किंवा आणखी कोणी ज्येष्ठ नेते येणार आहे?
अजून त्याबाबत निश्चित नाही केलेलं आहे, पण पक्षप्रमुखांचे बिझी शेड्यूल पाहता ते अठ्ठावीस एप्रिललाच रत्नागिरीला येतील.
अजूनही युतीचा उमेदवार निश्चित झालेला नाही. मात्र तुम्ही प्रचारात आघाडी घेताय. काय वाटतं, कोण उमेदवार असेल?
मी समोर कोण उमेदवार येईल याच्याबद्दल काळजीत अजिबात नाही आहे, चिंता स्ट्रेस अजिबात नाही आहे. कोणी येवो, आपल्याला लढायचंय आणि प्रचंड मताधिक्याने जिंकायचं आहे हा आत्मविश्वास मनामध्ये ठेवून आम्ही कामाला लागलेलो आहोत.
अ,
दोन्ही पक्ष जे आहेत ते दावा करताना पाहायला मिळतात.
युतीचा उमेदवार हा
भाजप म्हणतोय की अं, राणे अं, उमेदवार असतील आणि शिवसेना म्हणतात की किरण सामंत उमेदवार असतील. म्हणजे नेमकं अजूनही त्यांचं निश्चित होत नाही की नेमकं उमेदवार कोण तुमच्यासाठी.
नैसर्गिक न्याय तत्वावर जर पाहिलं तर भारतीय जनता पक्षाची ही जागा आहे आणि त्यामुळे भाजपाने कोणाला उमेदवारी द्यावी हे त्यांचं ते ठरवतील. पण नारायण राणे केंद्रीय मंत्री आहेत, म्हणजे, अ, एम एस एम ईचे जरी असले तरी हेवी वेटेड ते नेते आहेत आणि रणांगणात येतील अशी आशा धरूया.
अ, दुसरीकडे भाई, वंचित बहुजन आघाडी आघाडीने सुद्धा इथे उमेदवार जाहीर केलेला आहे.
अठ्ठेचाळीस
काका जोशी यांना इथे उतरवलेलं आहे. गेल्या वेळी सुद्धा ते होते. काय सांगाल एकूण?
वंचित बहुजन विकास आघाडीच्या बाबत इंडिया आघाडीने त्यांना किती जागा देऊ केल्या हे वारंवार आमचे नेते संजय राऊत साहेब सांगत असतात. पहिला तीन जागांचा प्रस्ताव, नंतर चार जागा होत्या, नंतर पाचवी जागा जे आमचे सिटिंग आहे रामटेक, ही सुद्धा जागा वंचितला आम्ही देऊ केली होती. आणि पाच जागा जर आघाडीतून मिळत असतील तर माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी आनंदाने त्या स्वीकारल्या पाहिजेत आणि आघाडीमध्ये सहभागी होऊन स्वतःच्या पक्षाचे खासदार हमखास निवडून येतील अशी ती संधी होती. ती संधी गमावलं हे याबाबत दुःख आहे.
अठ्ठेचाळीस
महाविकास आघाडी अजून आशावादी आहे का प्रकाश आंबेडकरांना?
वाटतंय अजूनही आशा आहेत, कारण आम्हाला मनापासून वाटतंय परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे हे संविधान नष्ट करणं, देशातली लोकशाही संपवणं, हुकुमशाहीकडे वाटचाल करणं हे जे काय सध्याच्या चाललेल्या राजकर्त्यांचं हे कुटील कारस्थान पाहिल्यानंतर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज म्हणून बाळासाहेब आंबेडकर आहेतच आणि त्यांनी या पवित्र कार्यामध्ये साथ देण्यासाठी इंडिया आघाडीला आघाडीमध्ये सहभागी व्हावे अशी आजही आमची मनापासून इच्छा आहे.
भाई आतापर्यंत
येत्या अठ्ठेचाळीस येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये महायुतीचा उमेदवार जाहीर होईल असं उदय सामंत यांनी म्हटलं आणि अं, शिवसेनेने हा अं, अद्याप या जागेवरचा दावा सोडलेला नाही, दावा अद्याप कायम आहे असं सामंत यांनी म्हटलं.
मागच्या आठ दिवसापासून मी अठ्ठेचाळीस तास ऐकतोय, त्यामुळे नेमके कोणते अठ्ठेचाळीस तास ते त्यांनाच विचारावं लागतील.
भाई आतापर्यंत जाहीर झालेल्या उमेदवारांच्या यादीमध्ये मविआने एकही मुस्लिम उमेदवार दिला नाही. उत्तर मुंबईमधून उमेदवार द्या, मुस्लिम पदाधिकाऱ्यांची मविआकडे मागणी आहे. जर मुस्लिम उमेदवार दिला नाही तर वेगळा संदेश जाईल आणि असा इशारा त्यांनी महाविकास आघाडीला दिला. काय करणार
नाही, निवडून येण्याचं मेरिट हा क्रायटेरिया ठेवून कोणत्या मतदारसंघात कोण उमेदवार द्यावा याबाबत पक्ष नेतृत्व जे असते हे सक्षम असतं विचार करण्यासाठी आणि त्यामुळे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन असा भेदाभेद करणं योग्य नाही. आज देशाच्या संविधाना संविधान वाचवण्यासाठी एकजुटीने काम करणं हे महत्त्वाचं आहे.
भाई?
नारायण राणे जर उमेदवार असतील तर आव्हान असेल का?
आव्हान समजूनच आम्ही कामाला लागतो. कोणी उमेदवार येवो, ही आपली निवडणूक अत्यंत कठोर परिश्रम घेऊन आपल्याला लढवायची असते आणि त्यानंतरच जिंकता येते असं मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत. त्यामुळे कोण सोपा कोण कठीण याचं गणित आम्ही मांडत नाही. येणारा कोणी जरी असला तो आपला प्रतिस्पर्धी आहे हे समजून आम्ही कामाला लागतो.